श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावावा. परिणाम लक्ष्मी स्थिर होते. अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावे व तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणाम आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुख समृद्धी लाभते. घरात आनंदी वातावरण निर्माण होते. रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. परिणाम आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडणार नाही. प्रत्येक शनिवारी व अमावस्ये पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबऱ्यावर ओढवावा. परिणाम करणी देवलेकी अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. मित्रांनो, पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तरी देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न व गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते. आपले घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून त्यांना पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुक्या जनावरास पाणी पाजणे हे महापुण्य आहे.
रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास ती जरूर करावी. ह्यासारखे पुण्य कमवण्याची संधी नाही. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, तो उभा ठेवू नये. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा नेहमी मान ठेवावा. मीठ सांडल्यानंतर त्याच्यावर पाय पडून देऊ नये, म्हणजे ते स्वच्छ करून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, ते आपणास समुद्रापासून मिळते आणि लक्ष्मी ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कोणालाही देऊ नये. एक म्हणजे मीठ, दोन म्हणजे झाडू आणि तीन म्हणजे पैसे. या वस्तू लक्ष्मी कारक आहेत आणि आपण संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून कधीही जाऊन देऊ नये. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहेत. या वस्तू देखील सायंकाळी कोणास देऊ नये. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापन करू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश जरूर स्थापन असावा. नारळ सोलून कलशावर ठेवावा, पण त्यास शेंडी मात्र असावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा. पूर्वी काही घरांमध्ये बहिणीचे, भावाचे किंवा नातेवाईकांचे मुलं स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत असत. नंतर ते मुलं दुकान, शेती, व्यापारात घरच्याप्रमाणे मदत करीत असत. अर्ध आयुष्य एकत्र जात असत. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये, कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी मात्र निघून जाते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊन देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये.
घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केलेली विसरू नये. कुणाशीही कपट कारस्थाने वागू नये. सकाळी लवकरच उठावे. महिलांनी अंगणात सडा, रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दिवे लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा. जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करायचे. मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावेत. महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करायचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य कृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून चटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांतीही नांदते. वरील पद्धतीत थोडेफार नियमाचे पालन केले तरी आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी वरील उपाय खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.